हॅलो, तर हे आहे आमचं टेंट हाऊस. ये रे पटकन, काय मारी उठतो. हे आहे आमचं आतमधलं टेंट हाऊस, बघू शकता तुम्ही, ज्याच्यात आज रात्री आम्ही झोपणार. आणि हे आहेत आमचे गणपती.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. गणेशोत्सव आहे आणि या निमित्ताने मी वायकुळ यांच्या घरी आली आहे, म्हणजेच मायराच्या घरी आली आहे. कशी आहेस?
मस्त.
मायराच्या पोजवरनं कळालंच असेल, मी घरी येण्याच्या आधी मायरा क्रिकेट खेळत होती.
येस,
किती रन मारलेस?
39.
वा, म्हणजे आता जिंकणार ना?
हो.
पण मला सांग, आता क्रिकेट कोण शिकवतंय सध्या तुला?
माझा कोच रियांश देवेंद्र थोरात.
वा,
ये हो. माझ्या कोचला पण मी तुम्हाला भेटवून टाकते. हा माझा कोच आहे.
येस, तू क्रिकेट शिकतो ना? वा, मग मायराला आता शिकवतो, मायरा शिकते तुझ्याकडनं, बरोबर?
हां, मग चांगली शिकते.
वा, पण तू त्याला हरवतेस ना? तो शिकतो तरी पण तू त्याला फर्स्ट बॉलमध्ये,
म्हणून तो मला ॲप्रिशिएट करते एवढा.
हो, तू त्याला फर्स्ट बॉलमध्येच आउट करते.
नाही, मी आधी त्याच्या लास्ट बॉलला मी आउट केलं, जेव्हा त्याची 50ची सेंचुरी मारणार होता तो.
वा, पण कोच सर आता सांगा, मायरा कशी बॅटिंग करते?
चांगली.
चांगली करते? 4 6 काय मारते?
चांगली, मग सिक्स चांगली मारते, फक्त अजून वरती.
वा,
अजून खूप वरती.
मायरा आता क्रिकेटर पण बनायचं?
हा, आता बघू काय काय बनायचंय.
हो, काय काय लिस्ट आहे ग, काय काय बनायचं म्हणजे बाप्पाला सांग आता.
बकेट लिस्ट आहे actor, doctor, air hostess, pilot, cricketer. अजून काय होतं? क्रिकेट. अजून मला अजून एक गोष्ट बनायची, पण ती मी रिव्हील नाही करू शकत.
ओके, पण आता बाप्पा आले आणि आता बाप्पा जाणार पण आहे आणि नेहमी मायराला खूप वाईट वाटतं जेव्हा बाप्पा जातात घरातनं, तेव्हा मायराच्या मनात काय सुरू असतं?
माझ्या मनात ते सुरू असतं की यार आता कसं होणार, म्हणजे आता बाप्पा असं जेव्हा म्हणजे सकाळचं रुटीन काय असतं, उठते मी, मी सकाळी उठते, मम्मी हॉलमध्ये येते, देवाला बघते, सगळीकडे बघते काय चालू आहे, जाते, तयार होते, परत येते, देवाला फूल वाहते, सगळं वाहते, परत इथे बसून घेते, मग देवाची गाणी लावते, परत देवाकडे येते, परत जाते. एवढंच चालू असतं माझं.
ओके. आणि गपचूप उंदरासारखे मोदक पण खाते. हे केलं की नाही तू?
<coughs> खूप वेळा.
खूप वेळा. हे पप्पांनी ऐकलं आता.
असे प्रश्न कशाला विचारतेस गो?
मला सांग, आता बाप्पा आल्यावर एवढं छान डेकोरेशन केलंय, तू किती मदत केली ग मम्मी पप्पांना डेकोरेशन?
मी फक्त रंगीबिरंगी पेंट करण्यामध्ये.
बाकी काय काय केलं मग त्यांनी?
बाकी हे जे स्वामी समर्थ आहेत ते मी पेंट केले, मी आणि माझ्या कोचनी.
ओके.
त्याच्यानंतर बाकी सगळं मम्मा, डॅडी आणि माझ्या मामाचं श्रेय आहे.
वा.
आणि मला एक गोष्ट सांगायची की आमचा जो गणपती असतो तो आम्ही पेपर कला क्रिएशनमधनं घेतो दरवर्षी. आता हे 2 वर्ष झाले, कारण हा पेपरपासून बनतो आणि इको फ्रेंडली असतो. म्हणजे आपण यूज केलेले पेपर असताना ते आपण त्यांना द्यायचे आणि मग त्या इतका छान गणपती बनवतात.
वा.
म्हणजे तुला विश्वास नाही बसणार, हा पेपरपासून बनला आहे.
वा, म्हणजे खूप हलका असेल ना, तूही उचलू शकते.
हा, मी उचलू शकते. तर त्यांच्याकडे 15 किंवा 14 फीट्सचे पण गणपती येतात.
वा. वा, खूप छान आहे. मला सांग, आता मगाशी जसा गपचूप मोदक खाल्लास तसे उकडीचे मोदक मम्मीला, आजीला बनवायला मदत करते?
खूप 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 मदत करते.
मदत करते?
मला अजून येत नाही पण मी शिकते.
अच्छा, काय काय शिकली आहेस आतापर्यंत?
मी कळ्या तर मला काढता नाही येत, पण मला मोदक बनवता येतो, पण कळ्यासोबत नाही.
अच्छा, कसं बनवतात ग अंदाजे असं?
काय करते मी डो घेते, डोला असं प्लेन म्हणजे लाटते आणि मग त्याच्यावरती बाऊलचा छापा घेते, मग ते डो उचलते, मग त्याच्यात ते फिलिंग टाकते, मग त्याला एक सर्कलमध्ये हे करते, मग त्याला मोदकचा शेप देऊन आपलं जे हे असतं ना अगरबत्तीची काडी, त्याच्याने मग त्याला शेप देते कळ्यांचा.
हां. वा. वा, म्हणजे तिने आता मोदक नेक्स्ट टाइम मला असं वाटतं तूच बनवणार ना मोदक?
काय माहिती.
मला सांग, आता गणपती बाप्पा गेल्याच्या नंतर एक्झाम सुरू होणार आहे, किती अभ्यास करतेस आता सध्या?
होमवर्क तर
केलाय.
केला आहे, आता लक्षात आहे का नाही माहिती नाही.
वा, पण आता बाप्पा आल्यावर बाप्पाकडे काय मागितलंस?
ते मी सांगितलं तर बापा मला ते देणार नाही.
अच्छा, मग बाप्पाला काही सांगितलं आणि ते बाप्पाने पूर्ण केलं?
ते म्हणजे आता एक विश त्यांनी पूर्ण केली आहे, ती म्हणजे मला म्हणजे माझ्या स्कूलच्या, म्हणजे आता माझी एक्झाम झाली सेकंड ग्रेडची, तेव्हा मला पास केलं.
वा, मला सांग, व्योम आहे आणि आता त्याला काय काय बोलायला तू शिकवतेस?
मी त्याला दीदी बोलायला शिकवलं आत्तापर्यंत. तो असं मी म्हणजे माझं शूट झालं, मी घरात एंटर जसं गेला तसं तो पळत माझ्याकडे आला.
वा.
हां, आणि इतका क्यूट माझा भाऊ आहे.
आणि
आणि एक गोष्ट खूप फनी आहे, आम्ही त्याच्यासाठी पॉटी चेअर आणली, पण त्या पॉटी चेअरमध्ये तो पॉटी करतच नाही, त्याच्यात तो बॉल फेकतो. मी त्याला सांगते ना याच्यात बॉल फेक, पण तो ते करतो.
तू त्याला शिकवते?
हां,
ओके. पण आता तू त्याला, तो मगाशी असा बोलतो ना की ये ये, तर तुला कसा बोलवतो?
ये असा ये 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 दी ये दी ये असा.
वा. खरं तर आता बाप्पा एवढे सुंदर दिसत आहेत. मला सांग, आता बाप्पांना आणताना तुला काय वाटत होतं तेव्हा?
मला असं वाटत होतं की आता आमचं डेकोरेशन कधी होईल, कधी संपेल, बाप्पा कधी आमच्या आसनावर बसतील, कधी ते बसतील, कसे, म्हणजे मला माहिती आहे बाप्पा कसे दिसतात, पण मी काय करते, सगळे जेव्हा जातात ना तेव्हा मी काय करते, आमच्या बाप्पाच्या चेहऱ्यावरती कापड असं मी हळूच उघडते, हळूच बघते काय, मग परत बंद करते. मग मला खूप हॅप्पी वाटतं जेव्हा बाप्पा येतात, पण जाताना खूप सॅड वाटतं.
बाप्पाचं आता तुझं एक नवीनच गाणं आलंय. मला सांग की ते शूट करताना किती मजा केली आहेस बाप्पासोबत?
ते तर खूप मजा आली आहे बाप्पाकडून. बाप्पानी पण आम्हाला खूप प्रेम दिले आणि तुम्हा सगळ्यांनी पण आम्हाला खूप प्रेम दिलं त्या गाण्याला. आणि आता लवकरच 1 मिलियन होतील आमच्या गाण्याला, असं तुम्ही पण म्हणजे आम्हाला असं वाटतं आणि तुम्हाला पण असं वाटत असेल की 1 मिलियन लवकरात लवकर होतील. सो आणि हो, गाणं शूट करताना आम्हाला इतकी मजा आली, म्हणजे आम्ही पावसात शूट केले, उन्हात शूट केले. काय झालं, आम्हाला जेव्हा पाऊस हवा होता तेव्हा पडला नाही आणि नको होता तेव्हा पडला.
अय्या.
पावसाचं पण उलटा चालू आहे.
पण मग ते बाप्पाने सांभाळून घेतलं ना सगळं.
हां, आता तुम्ही जर का पहिलं जे हे आहे ना, पहिलं कडवं क्यूट बाप्पाचं, ते लिटरली पावसात म्हणजे तुम्हाला आमच्या ड्रेसवरती पण कळेल पाण्याचे स्पॉट्स आहेत.
पण आता मला असं वाटतं बाप्पा तुझा फ्रेंड झालाय. तू काहीही बाप्पाला सांगितलं की बाप्पा सगळं पूर्ण करतो.
पूर्ण करतो.
हो ना?
म्हणजे आता खूप काय काय गोष्टी आहेत. आता मी सलग आता एक विश मी केव्हापासून मागितली होती ती पूर्ण झाली आहे की आपण जेव्हा लोकं बघतो, आपण गाडीत असतो तेव्हा बाहेर जे लोकं असतात आपल्यासाठी हे करता, तर त्यांना जे पाहिजे ते भेटू दे अशी माझी इच्छा होती आणि ते पूर्ण झाले आहे. म्हणजे मी त्यांना काहीतरी खायला तरी देते किंवा काहीतरी पैसे तरी देते. सो हे माझी विश पूर्ण झाली आहे.
वा, खूप छान. पण आता एकदा जाता जाता गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया, इट्स मज्जाकडनं तुम्हा सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया.
वा, खूप छान. तिनेच एंड केलं आणि आता ती जाणार आहे लगेच मॅच खेळायला आणि जिंकून येणार आहे.
येस येस.
येस.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.